नमस्कार मित्रांनो, चला आज फिरायला चाललो आहे आम्ही. ही मित्र आहे, भरपूर दिवसातून भेटला. चाललो आहे फिरायला दोघंजण. ह्याला आम्ही शाळेमध्ये आम्ही पिकू म्हणायचो. एकदम हुशार, एकदम हुशार म्हणजे काय, आम्ही त्यांची कॉपी करून पास झालो. चाललो आहे फिरायला, बघूया दमादमान चाललो आहे हळूहळू. काय आहे बघूया आता पुढं. आणि जाता जाता काय रस्त्यामध्ये विलायती चिचा दिसल्या, शाळेची आठवण आली. शाळेच्या पुढे एक चिचेचं झाड होतं असं विलायती चिचाचं. चिचा आम्ही शोधायचो, भरपूर भेटाय नाही तेवढ्या, पण आज बघून चिचा एवढं भारी वाटलं, एकदम भारी. मग काय, साईडला गाडी वडली, उभा राहिलो, <clears throat> चिचा काढायला सुरुवात, घावल तशा हातानंच वरबडायला चालू केल्या. हाताला काटच लागत होते थोडे थोडे, पण काय आनंद, खाण्याचा आनंद वेगळाच. हाताने काढत होतो, कुठं जुगाड लावून काठीने ओढत होतो, आकडा करून काढायचो वरती असणाऱ्या. भरपूर चिचा काढल्या. एवढा आनंद झाला की बस, बऱ्याच दिवसांनी चिचा खाया भेटल्या आम्हाला. आणि आनंदात म्हणजे की भरपूर आनंद वाटला आज. चिचा काढल्या, थोड्या घेऊन आलो घरी, घरात बसलो तो घेऊन आलो आता. आणि सूर्य मावळायला लागला आहे. सूर्य मावळताना दर्शन मस्त वाटतं. आणि डोंगराळ भागात घरं बसलेली, मंदिर बी आहे बघ, मस्त वाटतं बघायला मंदिर वगैरे सगळं. मंदिर एवढं छान वाटतं बाहेर लांब इथून बघायला, एकदम आनंद. मग जाता जाता हे उन्हाळ्यामुळं पावसाळ्यात पाणी सुकून गेलं, पाक सुकले. मग काय, जाता जाता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन मुजरा केला, मस्त दर्शन घेतलं महाराजांचं. आणि नंतर मग पुढे चाललो. घरी पोचल्यानंतर काय, आमच्या होम मिनिस्टरनी चिचा बघितल्यावर आवलं नाही, ताव वाढलाच आहे. मस्त बी खाल्ल्या, खाऊन मस्त आनंद झाला, अतिनंद. धन्यवाद. राम राम.